हजार महिला आल्या. इकडून ते स्टेशन पर्यंत महिलांचा समुद्र होता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. शासनाकडे, सरकारकडे नाव नोंदणी करण्याची पण व्यवस्था नव्हती. बसमध्ये बसवून, गाड्यामध्ये बसवून घेऊन जाणं तर सोडूनच द्या, याद्या सुद्धा त्यांना करता आल्या नाहीत, अशी त्यांची अवस्था झाली. आणि आपण त्यांना हा इशारा दिलेला आहे. आधी आपण एक तारखेचा दिला होता चक्का जाम करण्याचा, पण आपली नोटीस वेळेत न गेल्यामुळे आपण चार तारखेचा इशारा दिला. आज त्याची नोटीस निघालेली आहे, सरकारकडे मेलनी गेलेली आहे आणि सरकारवर त्याचा जो परिणाम व्हायचा असेल तो होईल. पण एवढं मात्र नक्कीच आहे की त्यांना द्यायचं नव्हतं. आमच्या महिलांनी ते खेचून आणलेलं आहे. आपल्या लढ्यामधून त्यांची तयारीच नव्हती देण्याची. आपल्या बावन्न दिवसाच्या संपामध्ये त्यांनी वारंवार हेच म्हटलं की आम्ही मानधनवाढ देणार नाही, देणार नाही. पण शेवटी मानधनवाढ जर झाली तर केवळ आणि केवळ कृती समितीच्या लढ्याचं ते यश असेल.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.